नमस्कार, माझं नाव विपुल साळुंखे. तुम्ही मला वेगवेगळ्या सिरियल्स आणि फिल्म्स आणि वेबसिरीजमध्ये पाहत असालच. लातूरमध्ये आपल्या स्पोकन इंग्लिशचं एकमेव ब्रँड म्हणजे कॉसमॉस स्पोकन इंग्लिश हे क्लासेस. प्राध्यापक अजय मस्के सरांचा जो एक स्पोकन इंग्लिशचा लातूर पॅटर्न आहे, जे गेली कित्येक वर्ष ते आपल्या लातूरमध्ये राबवत आहेत आणि त्यांनी त्यांच्या ह्या क्लासेसच्या मार्फत खूप यशस्वी विद्यार्थी घडवलेले आहेत. तुम्हाला बेसिक मराठी बोलता येतं, तुम्हाला नॉर्मल मराठी बोलता येतं, काहीही हरकत नाही. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला मराठी तुमची बोलीभाषा बोलता येते, त्याच पद्धतीने आजच्या डेटमध्ये इंग्लिशही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की हे जे जग आहे हे स्पर्धेचं जग आहे आणि इथे तुम्हाला या स्पर्धेत टिकण्यासाठी इंग्लिशही तितकीच गरजेची आहे. आणि तुमच्या ह्याच सगळ्या प्रश्नांचं सोल्युशन, एकमेव सोल्युशन म्हणजे प्राध्यापक अजय मस्के सर आहेत, जे तुम्हाला त्यांच्या क्लासेसच्या अंतर्गत स्पोकन इंग्लिश तुम्हाला अगदी व्यवस्थित चपखल इंग्लिश तुम्ही बोलाल याची गॅरंटी स्वतः अजय सर तुम्हाला देतात. सो लवकरात लवकर त्यांच्या समर बॅचेसमध्ये स्वतःचं नाव एनरोल करा, कारण की आता ॲडमिशन फुल व्हायला लागलेले आहेत. सो प्लीज अजय मस्के सरांचं, प्राध्यापक अजय मस्के सरांचं स्पोकन इंग्लिश चं जे लातूर पॅटर्न आहे, कॉसमॉस अकॅडमीमध्ये स्वतःला लवकरात लवकर एनरोल करा आणि लाभ घ्या आणि फडाफडा इंग्लिश बोलायला शिका. Thank you.